असेच आरशामध्ये बघत असताना मला दिसले की समोरचे केस माझे खूपच पांढरे झाले आहेत आणि खूप दिवस झाले केसांना मेहंदी पण नाही लावली. तर म्हटलं चला आज मेहंदी लावून घेऊया. तर मेहंदीचे 2 पॅकेट घेतले, मस्त असे काळी मेहंदी होती आणि ते मेहंदीचे 2 पॅकेट मस्त असे 10 मिनिटासाठी भिजवून ठेवले. त्याच्यानंतर 10 मिनिटानंतर मी केसांना मेहंदी लावली आणि हे बघा, मी माझी मेहंदी स्वतःच घरीच लावते. मी बाहेर वगैरे जात नाही किंवा कोणाकडून लावूनही घेत नाही. मी अशी स्वतःच एक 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 बट अशी घेते. त्याच्यानंतर एक म्हणजे स्वतःच ब्रशने अशी मेहंदी वगैरे लावते. मेहंदी वगैरे लावून झाल्यानंतर एक तास पूर्ण एक तासभर अशीच मेहंदी ठेवली. त्याच्यानंतर 2 दळण आले होते दुपारी दळण्यासाठी. तर एक गहू होतं आणि एक चणाची डाळ होती. ती दोन्ही दळण असे लावून ठेवले. त्याच्यानंतर समृद्धी दुपारी काय करत होती, जे बड्डेला तिला असं नेल आर्टचं जे भेटलं आहे सामान, ते नेल आर्टचं मस्तपैकी दाखवत होती, जे तिने ओपन केलेलं पण ते यूज नव्हतं केलं. त्याच्यानंतर तिने पूर्ण असं मस्त त्याच्यामध्ये जे जे काही भेटलेलं त्याला ते पूर्ण सामान दाखवत होती. आणि त्याच्यानंतर आज उपवास होता म्हणून दुपारी वेपर्स वगैरे जे फराळाचे जे चिप्स वगैरे असतात ते मस्त असे तळले आणि साई, समृद्धी आणि मी असे खाल्ले. माझा.